लाडकी बहीण योजनेसाठी विधानसभेमध्ये पुरवण्या मागण्या मांडण्यात आल्या. त्यामध्ये 1400 कोटी रुपयांची तरतूद लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांचे शेतातील वीज बिल माफीसाठी 3050 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर या क्षणाची खूप आणि खूप महत्त्वाची बातमी आहे की लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटीची तरतूद म्हणजे आता डिसेंबरचा हप्ता जो आहे ते लवकरात लवकर सर्व बहिणींच्या अकाउंटवर जमा होण्याची शक्यता आहे. यासाठी 1400 कोटी तरतूद याच्या पुरवण्या मागण्या जे आहे ते विधानसभेत मांडण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे वीज बिल माफी आहेत यासाठी 350 कोटींची तरतूद करण्याचा पुरवण्या मागण्या मांडण्यात आल्या आहेत. तर लवकरात लवकर सर्व बहिणींच्या अकाउंटवर जे त्यांचे हप्त्याची रक्कम आहे डिसेंबर महिन्याची ते 1,500 रुपये लवकरात लवकर जमा होतील. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे वीज माफीचे आहे तेही लवकरात लवकर सॉल्व्ह होऊन जाईल. तर ही माहिती खूप महत्त्वाची आहे, कारण की खूप दिवसापासून आपण वाट पाहत होतो की लाडकी बहिणीचे डिसेंबर महिन्याचे पैसे केव्हा जमा होतील. आता याची तरतूद झालेली आहे. जवळपास 1400 कोटी रकमेची तरतूद या ठिकाणी पुरवणी मागण्याच्या माध्यमातून.